निव जीवन फाउंडेशन या एन जी ओच्या वतीने जव्हार, विक्रमगड, डहाणू तसेच नाशिक जिल्ह्यात महिला बचत गटांना स्वावलंबी बनवण्याने तसेच त्यांचे आर्थिक सक्षमीकरण करणे हा मूळ उद्देश असून महिलांना त्यांच्या कौशल्यानुसार त्यांनी रोजगार करावा या उद्देशाने निव जीवन फाउंडेशन गेल्या दोन वर्षांपासून आपले कार्य करत आहे. त्यांचा आर्थिक विकास करणे हा मूळ उद्देश समोर ठेवून मोठ्या प्रमाणात या संस्थेचे कार्य सुरू आहे. तसेच येत्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात गरीब व गरजू महिला बचत गटांना स्वावलंबी होण्याची कास या माध्यमातून करण्याचे मोठे काम केले जाणार आहे.
तो कुछ नहीं होगा. तो जितना हो सके, बिजली रहे तो चालू करो, बिजली नहीं है तो कुछ नहीं करेंगे, राइट?
जव्हार तालुक्यातील गरदवाडी, आसरणगर, गोरठण येथे पापड उद्योग, गावठी कोंबडी पालन, खेकडा पालन, अगरबत्ती व्यवसाय तसेच नागली, उडीद पापड महिला बचत गटातील महिलांच्या व्यवसायाने उद्घाटन व्यवसायाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी निव जीवन फाउंडेशनचे संस्थापक प्रतीक सर, कार्यकर्ते व कासटवाडी ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच कल्पेश राऊत, महिला बचत गटातील महिला, ग्रामपंचायत सदस्य तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.
कि उतना तो कैपेसिटी है इधर, ताकि अ, अ, मतलब उसमें वो बेच के आपको आराम से, आपको आपसे ठीक से किया तो अच्छे से किया, ठीक से किया तो ये इसको बेच के आराम से आप लोगों का एक्स्ट्रा इनकम मिलेगा. और डिमांड बहुत है, जैसे कुक्कुट पाला, कुक्कुट का या मछली का या ऐसा है, केकड़े का भी बहुत डिमांड है. आप लोगों को ज्यादा दूर जवार में ही सारा बिक जाएगा. तो थोड़ा हाँ इधर से थोड़ा जा, जाना पड़ेगा, लेकिन आप थोड़ा मार्क, हम लोग मार्केटिंग करेंगे, बोर्ड बाहर, गांव के बाहर एक बोर्ड लगाओ ताकि फिर लोगों को पता चले. अभी नहीं, थोड़ा और बढ़ने दो, अभी छोटा है, ये ज्यादा ये नहीं है.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.